नांदेड उत्तर वळण रस्त्यावर होत असलेल्या अपघाताबाबत कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड यांना निवेदन. नांदेड उत्तर ग्रामीण मंडळाचे मंडळाध्यक्ष बंडूभाऊ पावडे यांच्या नेतृत्वात परिसरातील नागरिकांनी दिले निवेदन. नांदेड शहराच्या बाजूने वाडी बुद्रुक, पुयनी, मरळक, बोंढार, नेरली, चिमेगाव, चिखली खुर्द, आलेगाव या गावातील शिवारातून गेलेल्या उत्तर वळण रस्त्यातील होत असलेल्या अपघाताबाबत माननीय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड यांना भेटून वळण रस्त्यावर मोठ्या प्रमाणात होत असलेल्या अपघातामुळे आतापर्यंत तीन नागरिकांना आपला जीव गमवावा लागला व बऱ्याच नागरिकांना कायमचे अपंगत्व आले असून या तीन ठिकाणी ब्लॅक स्पॉट घोषित करून त्याबाबत शासनाने योग्यरित्या plastic speed breaker speed hump बसवून देण्यात यावे यासाठी निवेदन देण्यात आले. तरी या निवेदनाची दखल घेऊन लवकरात लवकर वरील मागणी पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन यावेळी कार्यकारी अभियंता मयूर कांबळे यांनी दिली. यावेळी बालाजीराव कदम सरपंच मरळक, विठ्ठलराव पावडे सरपंच पुयनी, नारायण पावडे, बालाजी मुळे तंटामुक्ती अध्यक्ष मोहन जोगदंड, बालाजी मुळे, कंटेश जोगदंड, गजानन कदम, नागोराव मामा कदम, चांदोजी अरसुळे, मारुती अरसुळे, संजय पावडे कारभारी, राजू शिंदे, कामन पाटील, नवनाथ अरसुळे, किशन जोगदंड, किशन कदम, हनुमान मुळे, अरविंद मुळे, सटवा मुळे, गंधर भारती व सर्व वाडी बुद्रुक, मरळक, पुयनी, बोंडा, चिमेगाव, नेरली, चिखली खुर्द, आलेगाव, एकदरा गावातील नागरिक उपस्थित होते.
आम्ही त्याच्यासाठी मागच्या आठ दिवसापासून आमची दररोज जाण्याचं चालू आहे, दररोज चालू आहे भांडण.
करून घ्या. तेवढंच राहिलं असेल, बाकीचं काही नाही.
म्हणजे
हो.
गावापुरतं एक नाही कामं सोडून
एक राहिले आणि इकडे निमगावकडे राहिले, त्याची राहिले मेन गावातली कामं राहिली.
आता ते काम.